नमस्कार सर्वांना, 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सौ वैशाली भाऊसो माने. माझे शिक्षण BA जॉग्राफीमध्ये झाले आहे. मी स्वतः मराठी शाळेपाठीमागे पवार गल्ली येथे विघ्नहर्ता ज्वेलर्स लाटवडे माझे घर, संसार, मुले सांभाळून गेली 7 वर्षे एक ज्वेलर्स सांभाळत आहे. मला महिलांसाठी काम करायला खूप आवडते, तसेच त्यांची स्वप्ने जाणून घेऊन त्यांना मदत करावीशी वाटते. मला असे वाटते की प्रत्येक महिलेने कोणत्याही क्षेत्रात कमी न पडता किंवा मागे न राहता पुढे जाऊन आपले नाव कमवावे, आपल्यासाठी थोडा वेळ काढावा. प्रत्येक वेळी स्वतःसाठी स्ववेळ असा महिलेने, प्रत्येक महिलेने काढणे गरजेचे आहे. ही माझी परोपरीने इच्छा असते. मी स्वतः काहीतरी सांगू इच्छिते की मला स्वतःला इथंपर्यंत पोहोचण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. यामध्ये मला माझे माहेर हुपरी आणि माझे सासर पेठवडगाव नजीक असलेले लाटवडे यामध्ये मुख्यतः माझ्या नवऱ्याची साथ मोठ्या प्रमाणात मिळाली आणि अजूनही मिळते आहे. यात उतरवण्यासाठी मी लग्नाआधी 1.5 ते 2 वर्ष एका शोरूममध्ये बिलिंग काउंटर सांभाळले होते. त्यानंतर लग्न झाले आणि अनुभव वाया जाऊ नये म्हणून 2 वर्षे परत 50 किलोमीटरचा प्रवास दररोज येऊन जाऊन करून सोन्या चांदीच्या दागिन्यांविषयी अधिक माहिती मिळवली. माझ्या नवऱ्याचे एक स्वप्न होते की स्वतःचा एक असा बिझनेस असावा. माझ्या कधी स्वप्नातही नव्हते की एक ज्वेलर्स असेल असे. आज माझ्या नवऱ्याच्या पाठिंब्याने ते स्वप्न साकार केले. माझा ज्वेलर्स टाकण्याचा हेतू फक्त पैसा, संपत्ती मिळवणे हा नसून महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना त्यांची स्वप्ने पूर्ण करता यावी. कारण प्रत्येक महिला मोठमोठ्या शोरूममध्ये खरेदी करण्यासाठी जाऊ शकत नाही, पण माझ्या विघ्नहर्ता ज्वेलर्समध्ये येऊन पै पै जमवून त्यांची सोने खरेदी करण्याची इच्छा आणि परिधान करण्याची इच्छा पूर्ण करू शकतात. हाच माझा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे. आणि हेच माझे कामाचे स्वरूप पाहून माननीय सुजाता कोळी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सक्षम महिला फाउंडेशनकडून आदर्श उद्योजिका म्हणून माझे नाव सक्षम नारी सन्मान 2024 वर्षाचा पुरस्कार मला देण्यात आला. यामुळे मी खूप आनंदी आहे. असे कौतुक करण्यात आले की अजून काम करण्याची ऊर्जा येते. मी सक्षम महिला फाउंडेशनचे मनापासून आभार मानते. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.